Hello मित्रांनो, माहिती आहे जर आपण अर्धा ग्राम पनीर घेतला आणि त्याच्यामध्ये आपण टाकला एक चम्मच अद्रक लसणाची पेस्ट आणि हे सगळे मसाले जे मी ऑलरेडी मेजरमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल्स दिलेले आहेत, हे टाकून हे सगळं टाकून ह्याच्यामध्ये आपण दही टाकली दही टाकली आणि चांगलं या गोष्टीला मिक्स मिक्स केलं. पुन्हा एक मोठी वाटी आपण दही टाकली आणि या गोष्टीला आपण मस्तपणे आपल्याला मिक्स करून ठेवायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण वीस मिनिटासाठी याला मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण मॅरिनेट करतोय तर इथे आपण लच्छा पराठा घेऊ बनवून घेऊया. इथे मी आपल्या गव्हाच्या आटाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण इथे लाटतोय. लाटून झालेलं आहे आणि आपण ह्याला मस्त तेल लावून घ्यायचा, कारण आपण इथे लच्छा पराठा बनवतोय तर आपले लेयर्स चांगले सेपरेट होऊन आले पाहिजे. तेल किंवा तुम्ही तुमचे घी पण लावू शकता. असं पीठ टाकायचं, सुकं आपलं आट्याचं पीठ. आता डिवाइड करून घेऊया. डिवाइड करून घेतल्यानंतर ह्याला आपल्याला चीर पाडायची अशी उभी उभी. अशी चीर मारून झाली की आपण ह्याला उघडणार आहोत आणि हे असं सेपरेट झालं पाहिजे. ठीक आहे, सेपरेट झालं तर आपण ह्याला असं राऊंड राऊंड करून मस्तपैकी दाबून टाकू. ह्याला असं दाबायचं. दाबल्यानंतर थोडंसं पीठ लावायचं आणि ह्याला परत आपण गोल लाटून घेऊया. आपली आता ही प-, चपाती लाटून झालेली आहे लच्छा पराठा, तर आपण शेकून घेऊया तव्यावर. चला, मी तवा गरम करायला ठेवलेला आहे ऑलरेडी. आता ह्याचे तेल लावून घेऊया सगळीकडे. पराठा शेकून घेऊया. आता ह्याला पलटी करून घेऊया आपण. थोडंसं आपण ह्याला असं तेल लावूया. तुम्ही घी लावू शकता. तुम्ही लच्छा पराठा मोस्टली मैद्याचं करतात, पण मी इथे गव्हाच्या पिठाचं करते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मैद्याचंही करू शकता. आता ह्याला पलटी करूया. पण आपण तेल लावून घेऊया. परत सांगते, तुम्ही घी लावू शकता. तर किती सुंदर दिसतात म्हणजे लच्छा पराठ्याचे, हे बघा. चला आता काढून घेऊया. भाजून झालेलं आहे. हे बघा गरम आहे. हे बघा मस्त लेयर्स झालेले आहेत. असे लेयर्स आले पाहिजे तेव्हा तो जाऊन लच्छा पराठा होतो. पॅन गरम केलेला आहे. आपण आपलं पनीर बनवून घेऊया. मी इथे थोडंसं तेल टाकते आणि आपल्या इथे मॅरिनेट केलेलं पनीर टाकूया. मध्यम आचेवर आपण ह्याला चांगलं परतून घेऊया आणि जोपर्यंत आपलं पनीर चांगलं शिजत नाही तोपर्यंत आपण ह्याला परतून घेऊया. आपण बघितलं आपला पूर्ण मसाला मस्त सुकलेला आहे. मसाला आपला पूर्ण सुकला म्हणजे आपलं पनीर छान तयार झालेलं आहे इथे. तर चला आता आपण गॅस बंद करूया. आपला हे मस्त मसाला ड्राय झाला आहे. आता आपण पनीरला ना एकदम बारीक बारीक करून घेऊया.
असं एकदम बारीक बारीक करून घेऊया. हे मस्त आपण बारीक करून घेतलेलं आहे पनीरला. आता आपण आपला रॅप बनवूया. इथे मी माझा लच्छा पराठा घेतलेला आहे, तुम्ही बनवलेला आहे. लावते पुदिनाची आपली चटणी. ह्या रेसिपी मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेली आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता. पुदिनाची चटणी लावल्यानंतर आपण टाकणार आहोत पनीर बनवलेला ह्याच्यात. छान पनीर टाकलं आहे आपण. थोडीशी वरून पण चटणी टाकूया. आपण कच्चा कांदा लेअर अप करूया. कच्चा कांदा लेअर अप केल्यानंतर आपण असं ह्याला फोल्ड करायचं पनीर रॅपला आणि एकदा आपण तव्यावर मस्त गरम करूया. थोडंसं तेल लावून घेते मी. चला आपल्या इथे बघा किती मस्त पनीर रॅप रेडी झालेला आहे. हा तुम्ही तुमच्या मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता, आरोग्यदायक आहे. कारण म्हणून मी मैद्यात नाही बनवला, याला गव्हाच्या पिठातही बनवला आहे. जर तुम्हाला मैद्यात पाहिजे असेल तर तुम्ही ती रोटी मैद्यातही बनवू शकता. ठीक आहे, तर खाऊन मला नक्की कमेंटमध्ये सांगा की हा तुम्हाला पनीर रॅप माझा कसा वाटला. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.